मित्रांनो, अलीकडेच एक बातमी माझ्या वाचनात आली आणि ती बातमी होती सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एका निर्णयासंदर्भात. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं आहे की हिंदू जो सक्सेशन ॲक्ट आहे नाईन्टीन फिफ्टी सिक्सचा, ज्याला आपण मराठीमध्ये हिंदू उत्तराधिकारी अधिनियम एकोणीसशे छप्पन म्हणतो, हा आदिवासी समाजास लागू होत नाही, कारण आदिवासी हे हिंदू नाही आहेत. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की आदिवासी हे हिंदू आहेत, त्यामुळे या गोष्टीकडे मला लक्ष वेधावंसं वाटतं की सुप्रीम कोर्टाने असं का म म्हटलं असावं की आदिवासी हिंदू नाही आहेत. तर यापाठी काय पार्श्वभूमी आहे, यापाठी सामाजिक विश्लेषण काय आहे, हे सगळं समजून घेण्याचा आपण प्रयत्न करावा, यासाठी मी आज आपल्याशी बोलत आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर ही ही जी केस आहे ही काय होती ही आपण समजून घेऊया. ही केस खरं पाहिलं तर दोन हजार पंधराची आहे. हिमाचल प्रदेशमध्ये एका मुलीला न्याय मिळावा, तिला वडिलांच्या संपत्तीतला वाटा मिळावा यासाठी तिने केस फाईल केली होती आणि तिथल्या हायकोर्टाने तिच्यावरती अन्याय होऊ नये, तिला न्याय मिळावा या भावनेनं Hindu Succession Act nineteen fifty six या अंतर्गत तिला त्या संपत्तीमध्ये वाटा देण्यासा देण्याचं किंवा तिला तिच्या बाजूने निकाल दिला. पण याला ज्यावेळेस अपील केलं गेलं सुप्रीम कोर्टामध्ये, तर सुप्रीम क कोर्टाने सांगितलं की आदिवासी जे आहेत ते हिंदूच नाही आहेत, त्यामुळे हिंदू सक्सेशन ॲक्ट जो आहे तो त्यांच्यासाठी लागू होत नाही. अशा पद्धतीने हा निर्णय त्यांनी सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाच्या पेक्षा वेगळा असा निर्णय दिला. आता आपल्यालाही प्रश्न पडतो की आदिवासी हिंदू का नाही आहेत? एस सी आणि एस टी हे दोन जे घटक आहेत हे देशाच्या पटलावरती सातत्याने त्यांची चर्चा होत असते, कारण यांना एस सी आणि एस टी या दोन समूह घटकांना संविधानिक आरक्षण आहे. तर संविधानाने त्यांना एक सुरक्षा म्हणून आरक्षण दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे दोन घटक त्यासाठीच देशभरामध्ये महत्त्वाचे आहेत आणि या संदर्भात बरंच काही चाललेलं असतं. बरंच काही चाललेलं असतं म्हणजे अनेक लोकं म्हणतात की आम्हाला एस टीमध्ये समाविष्ट करा, अशा पद्धतीचीच मागणी असते. आणि एस सी संदर्भात पण आता वर्गीकरणाचा मुद्दा आलेला आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळी चर्चा होत असताना हा जो निर्णय आहे, मला वाटतं की त्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. तर मग हिंदू ॲक्ट जो आहे, फॅमिली ॲक्ट आहे, सक्सेशन ॲक्ट आहे, आणखी कौटुंबिक काही कायदे आहेत, हिंदू कौटुंबिक कायदे, तर हे कायदे कुणाला लागू होतात? तर हे कायदे होतात हिंदूंना, हे कायदे होतात बौद्धांना आणि हे कायदे सिखांना. अशा तीन घटकांना, जैन जैनसुद्धा त्यामध्ये येतं, जैन, शीख, हिंदू, बौद्ध अशा या चार घटका घटकास हे कायदे लागू होतात. मग याची याची पार्श्वभूमी काय आहे हे थोडं समजून घ्यावं लागेल. आणि यासाठी आपल्याला थोडासा जो इतिहासातला जो काळ आहे, म्हणजे इतिहासामध्ये काळ आपण कसा समजून घेतो, तर सगळ्यात अगोदर जे सिंधू घाटी संस्कृती त्याचा काळ जो ती तीन हजार इसवी सन पूर्वी, म्हणजे इसवी सन पूर्वी आणि इसवी सन असे दोन जे ग भाग पडतात. इसवी सन पूर्व म्हणजे काय, तर ते मायनसमध्ये जातं. जसं आपण पाणी त्याचा बर्फ होतो, ज्यावेळेस तापमान जे आहे ते मायनसमध्ये खाली खाली जातं आणि त्याला उष्णता दिली की झिरोमध्ये आलं की त्याचं पाणी बनतं. तर तर अशा पद्धतीने हे जे कालखंड आहेत, ह्या कालखंडाचा आपण ज्यावेळेस गणित समजून घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण समजून घेतलं पाहिजे की इसवी सन पूर्व म्हणजे एक एकपासून येशू ख्रिस्त झाले त्यापासून ते एक दोन तीन असं चालू झालं, पण त्याच्या अगोदर मायनसमध्ये मायनस एक मायनस दोन असं साधारणतः तीन हजार इसवी सन पूर्व या काळामध्ये सिंधू घाटी संस्कृती होती. अशा प्रकारचे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत, इतिहासकारांना मिळालेले आहेत. आणि या पुराव्यामध्ये आपण बघतो की मोहनजो मोहनजोदडोची जी संस्कृती आहे ती ती आपल्याला दिसते. ते ते लोकं त्या काळामध्ये लोकं प्रगत होती, म्हणजे त्यांचं त्या त्यांचं जे नगर विकास जो आहे तो अतिशय चांगला होता. सांडपाण्याची व्यवस्था होती, टॉयलेटची व्यवस्था होती, चांगले रस्ते होते. आणि आपण जर आताच आता तर आपण म्हणतो की खूप इंजिनिअरिंग वगैरे खूप डेव्हलप झालेलं आहे, पण त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे शोध वगैरे काही लागले नसताना त्या काळामध्ये लोकं एवढी डेव्हलप होती की त्यांचे जे नगर व्यवस्थापन होतं, म्हणजे सिटी टाऊन प्लॅनिंग जे होतं ते खूप सुंदर होतं. तर असं ते सिंधू घाटी संस्कृती जी आहे ती अगोदर खूप डेव्हलप अशा पद्धतीची मानली जाते. त्याच्या न नंतरचा जो काळ आहे तो वैदिक पी का कालखंड ज्याला म्हणतो आपण, ते या वैदिक कालखंडही सुंदर होता. याच्यामध्येही कसं आहे की जातीव्यवस्था चा उगम काही जास्त झालेला नव्हता. हे सगळे निसर्ग याची पूजा करायचे आणि निसर्गातल्या ज्या शक्ती आहेत त्याची त्याचे ते स्तुती करायचे, त्याचे ते प्रशंसा करायचे आणि त्याच्यापासूनच जे वेद जे आहेत, वेदामध्ये प्रामुख्याने याच गोष्टी आहेत. कारण स सूर्य आहे आणि पर्जन्य आहे म्हणजे पाऊस आहे, म्हणजे सूर्याची प्रखर किरणं किंवा पाऊस, पाणी आणि इतर इतर जे आहे जमीन आहे. तर हे जे निसर्गातल्या गोष्टी होत्या, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याला ते पवित्र मानत, त्यांची पूजा करत आणि या शक्तींना प्रसन्न घेण्यासाठी प्रयत्न करत. पण त्याच्यानंतरचा जो कालखंड आहे म्हणजे उत उत्तर वैदिक काळ, या काळामध्ये कर्मकांड, जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था ही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली. त्या आणि त्यातून काय झालं की त्यातून विषमता मोठ्या प्रमाणामध्ये आली, अनैतिकता वाढली आणि अतिशय काय म्हणू आपण त्याला, एक वेगळा विचित्र काळ तो निर्माण झाला होता, जिथे नैतिकता नसल्यामुळे कुणी काही करायचं. म्हणजे नैतिकता म्हणजे नेमकं काय, तर समाजाच्या हितासाठी काही नीती नियम आपण आखलेले असतात. या नीती नियमानुसार आपण वागलं पाहिजे, जेणेकरून आपलं आणि इतरांचं आयुष्य सुखकारक होतं. परंतु लॅटर वैदिक पिरियड जो आहे, ज्याला आपण वैदिक काळाचा उत्तर भाग म्हणतो आपण, त्या काळामध्ये कर्मकांड आणि नैतिकता रसतळाला गेली होती आणि परिणामी वातावरण अतिशय वाईट झालं होतं. समाजामध्ये असे काही नियम राहिले नव्हते आणि अशा वेळेस या सगळ्या गोष्टीला थांबवण्यासाठी प्रयत्न जर कुणी केला असेल तर या दोन महापुरुषांनी केला. ते दोन महापुरुष म्हणजे तथागत भगवान बुद्ध आणि दुसरे महात्मा महावीर, ज्यांनी जैन धर्माची स्थापना केली आणि तथागत बुद्धाने बुद्ध धर्म स्थापन केला आणि बुद्ध बौद्ध धर्म हा सगळ्या जगभर पसरला, लोक जगभर बुद्धाला मानतात, बुद्धाच्या धम्माला मानतात. पण हा हा जो कालखंड आहे म्हणजे त्यानंतरचा, तर या कालखंडामध्ये नैतिकता, नीतिमत्ता, शील, प्रज्ञा, करुणा, सामाजिक समता या सगळ्या गोष्टी तथागत बुद्धाच्या काळामध्ये आल्या. आणि तथागत बुद्धाला राजाश्रय मिळाल्यामुळे झालं काय की राजाचाच बौद्ध धर्म असल्यामुळे प्रजा ही ब प्रजेने बौद्ध धर्म स्वीकारला. मग हा कालखंड बऱ्यापैकी चांगला, व्यवस्थित आणि लोकांच्या कल्याणाचा कालखंड याच्या पुढचा असं आपण म्हणतो. जी वैदिक जी काही कर्मकांड किंवा जे काही विषमता ती मोठ्या प्रमाणामध्ये कमी करण्यास या काला काळामध्ये प्रयत्न केले गेले. आणि या काळा कालखंडामध्ये आपल्याला महावीर आणि तथागत बुद्ध माहीत आहेत, परंतु आणखी सहा जणं म्हणजे एकूण आठ असे तत्ववेत्ते होते, ते ज्याला आपण नास्तिक म्हणू किंवा ज्यांनी देवधर्म नाकारला होता, कर्मकांड नाकारलं होतं. तर देवाची निर्मिती हे वैदिक काळामध्येच झाली. त्या देवाची निर्मिती यासाठी झाली की आम्ही जे म्हणतो ते देवाने म्हटलेलं आहे आणि ते अमर असं असं आहे, ते न बदलणारं आहे. <clears throat> अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण केलं. आणि त्यामुळे लोकां लोकांना कसं देवधर्माची भीती असते की असं असं आपण देवाच्या म्हणण्याप्रमाणे जर वागलं नाही तर आपल्याला नरकामध्ये जावं लागेल, <clears throat> स्वर्गात जागा मिळणार नाही किंवा आणखी अनेक अशा भीती असतात. आणि या भीतीमुळं काय झालं की लोक देवधर्म जास्त मोठ्या प्रमाणे प्रमाणात मानायला लागले, कर्मकांड करायला लागले. आणि याला उत्तर म्हणून तथागत बुद्धाने दिलं, महावीरने दिलं. पण आता याच्यामध्ये काय हे झालं सामाजिक विश्लेषण त्या त्या काळातलं. पण ज्यावेळेस हा विषय कायद्याच्या चौकटीमधून आपण पाहतो, मग कायद्याचं कायद्याच्या चौकटीमध्ये काही बंच बनवले गेले. म्हणजे भारतीय धर्म कुठले कुठले आहेत, तर भारतीय धर्म हिंदू धर्म, जे वैदिक धर्म ज्याला म्हणतो आपण, आता अलीकडे सनात सनातन म्हणून म्हणतात, तर हा एक धर्म, हि हिंदू धर्म, त्यालाच हिंदू धर्मही म्हणतात, बौद्ध धर्म, जैन धर्म, शीख धर्म, हे सगळे धर्म जे आहेत ते एकाच याच्यामध्ये आले आणि त्या सगळ्यांसाठी एकच Hindu marriage act, Hindu succession act म्हणजे उत्तराधिकारी अधिनियम नाईन्टीन फिफ्टी सिक्स, हे सगळे कायदे या सगळ्या धर्मांना लागू केले गेले. पण याच्यामध्ये आदिवासी आले नाही, कारण आदिवासी ही जात नाही, जमात आहे. आणि हिंदू धर्म म्हणजे जाती व्यवस्था असलेला धर्म आहे. तर त्यामुळे आदिवासीमध्ये जर जमात असेल, जात नसेल, तर मग ते हिंदू नाही आहेत. तर हे एक त्याचं सामाजिक विश्लेषण होऊ शकतं. आता तुम्ही बघा ना, साधारणतः जर आपण हिंदू आणि आदिवासी यांचा जर विचार केला तर हिंदू कोण कोण आहेत? तर हिंदू जे लोक गावामध्ये राहतात, अगदी गावकुसाबाहेर राहणारे अनटचेबल, ज्याला अस्पृश्य म्हणतो, तेही जातीच्या याच्यामध्ये येतात, त्यामुळे तेही हिंदूचा भाग बनतात. म्हणजे गावात एक देऊळ असतं मध्यभागी आणि त्याच्या सभोवताली जो एक परिसर असतो तो जाती व्यवस्थेप्रमाणे, वर्णव्यवस्थेप्रमाणे त्याचं स्थानही ठरलेलं असतं. म्हणजे कुणी कुठे, कुणाची घरं कुठे असावीत हेही मला वाटतं की जाती व्यवस्थेप्रमाणे निश्चित केलेलं गेलेलं असतं. म्हणजे ते म देवळाच्या मंदिराच्या बाजूला उच्चवर्णीयाचे घरं आणि मग शूद्रांची घरं थोडीशी लांब, आणि त्याच्या अगदी गावाच्या आतमध्ये चर्मकार म्हणजे जे एस टी एस सीमध्येच मोडतात, पण तरी त्यांच्या गावाच्या थोडंसं बाँड्रीवरती असतात आणि गावाच्या बाहेर अनटचेबल असतात. तर अशा पद्धतीने ही जी रचना असते तर ही आपण समजून घेतली पाहिजे. आणि गावाच्या बाहेर जे काही माळ असतो त्या माळावर काही लोक येऊन राहतात जातात, तर ते भटके विमुक्त होऊन जातात. आणि गावापासून दूर जंगलामध्ये जे राहतात ते आदिवासी असतात आणि त्यांची उपजीविका जी असते ती जंगलावरती असते. त्यांचं जर तुम्ही बघितलं तर ते सहा निकष असतात की ज्या निकषा एखाद्याला शेड्यूल ट्राईबमध्ये घ्यायचं असेल घ्यायचं असेल समाविष्ट करायचं असेल तर सहा त्याचे निकष असतात. तर ते निकषही आपल्याला मी सांगेल, पण ते जास्त याच्यामध्ये त्यासाठी आपण एखादा सेपरेट व्हिडिओ आपल्याला बनवता येईल. तर ते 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 निकष असलेले एस टी. पण मुळात जाती व्यवस्था आदिवासीमध्ये नाही, जात त्यांचे हिंदूचे देव ते मानत नाही आहेत, त्यांचे आदिवासींचे देव वेगळे असतात, चालीरीती रीती वेगळे असतात. आणि विशेष म्हणजे जो ज प्रांत आहे, जी ज जमीन आहे, त्या जमीन ज्या प्रांतावरती ज्या याच्यावरती राहतात त्याच्या सभोवताली असणाऱ्या काही चालरीती असतात, त्या चालरीतीला धरून त्यांचं जीवन ते जगत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या सामाजिक याचं विश्लेषण जर पाहिलं तर म्हणून हा कोर्टाने निर्णय दिला आहे असं मला वाटतं की आदिवासी हे हिंदू नाही आहेत आणि त्यामुळे हिंदूंचे जे कायदे आहेत ते कायदे आदिवासींना लागू करता येत नाहीत. आता जोपर्यंत केंद्र सरकार त्याच्यावरती काहीतरी अधिनियम काढत नाही आहे तोपर्यंत हे चित्र असंच राहील. मग संसदेमध्ये त्यावर चर्चा होऊन जर काही अधिनियम का बनवले आणि अशा पद्धतीची एक मागणी आली की आदिवासी हिंदू आहेत आणि त्यासाठी चर्चा घडून सगळ्या पुरावे आणि ते सगळं जर हे क तपासून जर असं ठरलं तर त्यावेळेस मग त्या अधिनियमानुसार काही बदल होऊ शकतो. पण सध्या तरी आदिवासी हिंदू नाहीत ही गोष्ट आपण सगळ्यांनी मान्य केली पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये मला वाटतं की एवढाच एक मुद्दा होता की ज्यावरती मला बोलणं महत्त्वाचं वाटत होतं, कारण आपल्या देशामध्ये जात, धर्म ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यावरच नि निवडणुका लढवल्या जातात आणि त्यावरच संपूर्ण देशाचं राजकारण अलीकडे तरी चाललेलं दिसतं. म्हणून हे जे काही मुद्दे असतात हे लोकांना कळले पाहिजे. लोकांना एस सी एस टी यातला फरक कळला पाहिजे. लोकांना जातीव्यवस्था कळली पाहिजे. लोकांना जाती व्यवस्थेचे फायदे तोटे हे कळले पाहिजे. आणि प्रत्येक जात जर पा स्वतंत्र अस्तित्व असलेली आ असं आपण म्हटलं तर एखादं छोट्या मोठ्या देशाची जी लोकसंख्या आहे ती एका जातीची लोकसंख्या असते, म्हणजे एक जात एक राष्ट्र होऊ शकतं. अशा पद्धतीची एक परिस्थिती अस असल्यामुळे आपल्याला या सगळ्या जातीव्यवस्थेचा अभ्यास असला पाहिजे. म्हणून आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि मुख्य म्हणजे मला असं म्हणायचं आहे की सगळ्या जगातलं ज्ञान मला प्राप्त झालं आहे अशातला भाग नाही. त्यामुळे यामध्ये काही गोष्टी राहिल्या असतील, काही त्याचं तुम्हाला वाटत असेल की हा ही गोष्ट पटली नाही, तर आपण चर्चा करू शकतो. आपण कमेंट करा, कमेंट द्या आणि आपण याच्यावर बोलू. आणि तुम्हाला आणखी कुठल्या विषयावरती मी बोलावं अशी तुमच्या तुम्हाला वाटतं तर कृपया तुम्ही सजेस्ट करा, मला नक्कीच आवडेल. आणि आपण मला जो प्रतिसाद देतात त्याबद्दल धन्यवाद. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.